राम राम मित्रांनो, आज बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. आज फार महत्त्वाचा दिवस आहे. आज अर्थ डे म्हणतात इंग्लिशमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणतात जागतिक वसुंधरा दिवस. आज आपण बघितलं तर अयोग्य जीवनशैली, वाढते प्रदूषण यामुळे याचा दुष्परिणाम पृथ्वीवर झालेला दिसतोय. काय होतं आहे, उन्हाळ्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त तापमान वाढणे, ढगफुटी होणे, अवकाळी पाऊस येणे. आज आपण पाहिलं तर वन म्हणजे जंगलं, वन्य पाणी, वन्य प्राणी, पशुपक्षी यांची कमतरता जाणवणं ही चिन्ह काय आहे तर आपला एकुलता एक पृथ्वीचा समतोल यामुळे बिघडू शकतो. मित्रांनो, मी पृथ्वीला एकुलती एक पृथ्वी का म्हणतोय तर अजूनपर्यंत दुसऱ्या पृथ्वीचा शोध लागलेला नाही, त्यामुळं स्वाभाविक आहे की पृथ्वी आपली एकुलती एकच आहे. याची काळजी घेणं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मला सगळ्यांना आवाहन करू वाटतं की हा सा हा दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश हेच आहे की आपल्या पृथ्वीचं संरक्षण आपण करावे, याची जबाबदारी प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. वसुंधरा दिनाची संकल्पना एकोणीसशे सत्तरमध्ये अमेरिकेतील गेलार्ड नेल्सन या व्यक्तीने मांडली. अमेरिकेतल्या गेलार्ड नेल्सन या व्यक्तीने काय केलं तर दोन कोटीपेक्षा जास्त लोकांना पर्यावरणाच्या समस्याबद्दल जनजागृती केली, त्याचं प्रबोधन केलं. त्यामुळे झालं काय, त्यांना वन्यजीव, जंगलं याचा ऱ्हास होत चालला ह्या मुद्द्यावर, ह्या प्रमुख मुद्द्यांवर जे त्यांनी लोकांमध्ये चर्चा घडवून आणली. तिथल्या समाजातील सर्व स्तरातील लोक यांनी आवाज उठवला, चळवळ केली, आंदोलन केली आणि अमेरिकेतील सरकारवर प्रचंड दबाव तयार झाला. आणि याचा परिणाम काय झाला, वन्यजीव सुरक्षित राहावेत, जंगलं वाचावीत, झाडं आणखी वाढावीत, त्याचं वाढ व्हावी, पृथ्वीचा समतोल राखावा, याचे संरक्षण व्हावं, यामुळं विशेष पॉलिसीज या सरकारने बनवल्या आणि तिथून पुढं आपण हा दिवस जागतिक वसु वसुंधरा दिवस हा साजरा करतो. मला पुन्हा एकदा आव्हान सर्वांना करावंसं वाटतं की पृथ्वीचे संरक्षण करणे सर्वांची जबाबदारी आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ही जबाबदारी प्रत्येकाने शेवटच्या क्षणापर्यंत पाळावी याचं आवाहन करतो. धन्यवाद. हर हर महादेव.